महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळणार का? पंकजा मुंडेंनी दिलं खास उत्तर. म्हणाल्या, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यातील प्रमुख नेते मंडळींना काही मतदारसंघ वाटून देण्यात आले आणि या नेते मंडळींकडून त्या मतदारसंघामध्ये जाऊन आढावा बैठका देखील घेण्यात येत आहेत. भाजप नेत्या आमदार पंकजा मुंडे यांना पुणे जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी देण्यात आली. यामध्ये चिंचवड, वडगाव शेरी, खडकवासला, दौंड, शिवाजीनगर आणि शिरूर विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. पुढील तीन दिवस पंकजा मुंडे पुणे मुक्कामी राहून या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. आज त्यांनी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला, त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांना माध्यमांनी मुख्यमंत्री पदाबाबत विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी मोजक्या शब्दात उत्तर दिलं. महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळणार का असा प्रश्न माध्यम प्रतिनिधींकडून विचारला गेला असता पंकजा मुंडे यांनी आता तुम्ही बातमी काढण्याचा प्रयत्न करताय असं म्हणत या प्रश्नाला बगल देत अधिक बोलणं टाळलं. पंकजा मुंडे म्हणाल्या, भाजपच्या अनेक नेत्यांना वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. हा भाजपच्या संघटनेचा दौरा आहे. त्यानुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील शंभर ते दीडशे पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांच्याशी संवाद साधण्यात येणार आहे. याकडं आगामी विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून देखील पाहता येईल.